नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आत्ता रिसेंटली डीमार्टला गेली होती. म्हणजे आपण नेहमीच जातो आणि मला खूप जवळ आहे डीमार्ट. त्याच्यामुळे मी आहे ना 15 दिवसातून एकदा तरी डीमार्टमधून एक चक्कर मारून येते आणि छान वाटतं मला तिथे बघायला वगैरे. मला खूप आवडतं पर्सनली आणि तिथल्या वस्तू तर खूपच आवडतात. कारण सगळ्यात स्वस्तात मस्त असं म्हटलं तर डीमार्ट हा एकच ऑप्शन आहे. तर मी तिथून आहेत ना ह्या अशा व्हाईट झाकणाच्या बरण्या घेऊन आलेली होती आणि ह्या दिसायला तर म्हणजे तुम्ही बघितल्याच असतील, कारण त्या दरवेळेस डीमार्टमध्ये असतात. बघितल्याच असतील तर त्याच बरण्या मी घेतलेल्या आहेत. जनरली मी प्लास्टिकचं घेत नाही, पण या बरण्यांची जी प्लास्टिकची क्वालिटी आहे म्हणजे फायबरची जी क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे. या फायबरच्या बरण्या आहेत, त्याच्यामुळे याची थोडीशी कॉस्ट जास्त आहे काचेपेक्षा. तर मला या घ्यायच्या होत्या. आरुषसाठी टिफिनला ना त्याला स्नॅक्स द्यायला लागतं, तर त्या स्नॅक्ससाठी मला अशा त्याचे जे काही स्नॅक्स आहेत ते असं याच्यामध्ये ठेवता येईल. आणि तुम्हाला माहितीच आहे की माझ्या किचनची अरेंजमेंट मी सारखी बदलत असते आणि हे मला खूप आवडतं अरेंजमेंट वगैरे बदलायला. तर मी ह्या 4 घेतलेल्या आहेत आणि ह्या आता मी कुठे लावणार आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या देखील बरण्या ज्या आहेत ना त्या एअरटाईटच आहेत, कारण याचं जे झाकण आहे हे तुम्हाला माहितीच असेल हे कसं ओपन होतं आणि कसं बंद होतं. तर याच्यामध्ये स्नॅक्स आहे ना ते व्यवस्थित मला ठेवता येईल आणि रफ अँड टफ वापरण्यासाठी मी ह्या घेतलेल्या आहेत. नाहीतर काचेच्या बरण्या आहेत ना ह्या रफ अँड टफ वापरू शकत नाही आणि ह्या बरण्या आहेत ना मला वेगळ्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी घेतलेल्या आहेत. तर त्या बरण्या आहेत ना त्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता इथे मी जागा केलेली आहे बरण्या ठेवायला. आणि हा जो ब्रेड बॉक्स आहे ना या ब्रेड बॉक्समध्ये मी आपलं जे काही असं सामान आहे की जे आपल्याला सारखं सारखं लागत नाही ते मी काढून या ब्रेड बॉक्समध्ये ठेवलेलं होतं. पण याच्यामध्ये काय ते व्यवस्थित बसलं नाही, ओट्यावरती ठेवावं म्हणून मी या डब्यामध्ये ठेवलं होतं, पण या डब्यामध्ये काय सगळं काही बसत नव्हतं, म्हणून मग मी आहे ना अजून एक असा छान असा स्टोरेज बॉक्स देखील घेऊन आलेली आहे. तर तो देखील मी तुम्हाला आत्ता दाखवते.
तर ज्या काही किचनमधल्या छोट्या छोट्या ॲसेसरीज आहेत की ज्या आपल्याला सारख्या सारख्या लागत नाहीत पण किचनमध्ये असाव्यात, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एकाच डब्यामध्ये बसाव्या, म्हणजे थोडासा मोठा आणि चांगला स्टर्डी असा बॉक्स मला घ्यायचा होता. तर तो मी आत्ता डीमार्टमधून घेऊन आलेली आहे. खूप छान क्वालिटी आहे त्याची आणि दिसायला तर छानच आहे. आणि मला अशा व्हाईट कलरचे जे कॉम्बिनेशनचे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या जरा जास्त आवडतात, त्यामुळे तो जो डब्बा घेतलेला आहे ना तो देखील तशाच क्वालिटीचा आहे. तर मी लास्ट टाईम देखील या डब्यामध्ये ह्या अशा ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे आपले जे साचे आहेत ते ठेवले होते. तर म्हटलं हे सगळंच आपण एका बॉक्समध्ये शिफ्ट करावं, कारण हा खूप छोटा वाटत होता डब्बा. तर हे बघा, फ्रूट्स वगैरे देण्यासाठी आहे ना मुलांना टिफिनमध्ये हे असे जे छोटे छोटे फॉर्क आहेत ना, हे मी मागच्या वर्षी आरुषला घेतले होते. त्याच्यातले आता दोनच राहिलेत हे जिराफवाले. खूप छान वाटतं आणि मुलं आहेत ना खूप आवडीने फ्रूट्स देखील खातात. असंच काहीतरी देऊन आहे ना मुलांना फ्रूट्सची थोडीफार आवड राहावी त्यासाठी हे असं काहीतरी मी करत असते. तर हा जो बॉक्स आहे ना, हा बॉक्स मी आत्ता जस्ट डीमार्टमधून घेतलेला आहे. 200 रुपीजचा हा जो बॉक्स आहे ना, हा मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी परफेक्ट वाटला. म्हणजे एकतर याच्यावरती देखील स्टॅक करायला आपण काही घेऊ शकतो, म्हणजे सेम अशाचमध्ये तुम्ही दोन जरी बॉक्सेस एकावरती एक ठेवलं तरी देखील व्यवस्थित राहील. क्वालिटी वाईज परफेक्ट बॉक्स आहे. आणि असे जे ट्रान्सपरंट बॉक्सेस आहेत ना, हे जर घेतले किंवा असे व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये बॉक्सेस घेतलेत ना तर किचनमध्ये देखील छान वाटतात आणि सगळं काही विजिबल होतं की आपण त्याच्यामध्ये काय काय ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ऑलमोस्ट असे जे बॉक्सेस माझ्या घरी बघितलेले असतील ते असेच फ्रेश कलरमध्येच तुम्हाला दिसतील. मी आत्ता देखील जे बास्केट्स आणले होते फ्रीजचे ते देखील तुम्हाला व्हाईटमध्येच दिसले असतील.
तर माझा जो पॅरलल काउंटर टॉप आहे ना, तिथे हे वरती 2 कॅबिनेट्स आहेत. थोडंसं आहे ना म्हणजे घ्यायला वगैरे डिफिकल्ट होतं, त्याच्यामुळे इथे आहेत ना मी काही प्लास्टिकच्या काचेच्या बरण्या वगैरे ठेवलेल्या नाही आहेत, कारण मला पडायची भीती वाटते. त्यासाठी आहेत ना ह्या दोन्ही कॅबिनेट्समध्ये मी असे बास्केट्स किंवा ज्याच्यामध्ये आपण खूप कमी असं सामान ठेवू शकतो अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की किचनमधला एक तरी कॅबिनेट असा असावा की जिथे आपण अशा ज्या मिसलेनियस गोष्टी आहेत ना त्या ठेवू शकतो. आणि आपल्याला माहितीच आहे की किचनमध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्याला पर्टिक्युलर अशी जागा नसते. बरण्या सोडल्या आणि किचनमधली भांडी सोडली तर ह्या सगळ्या गोष्टींना देखील एक पर्टिक्युलर जागा लागते असं मला वाटतं. तर या ज्या बरण्या आहेत ना मी या व्यवस्थित धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मी आरुषला जे काही त्याच्या शॉर्ट ब्रेकला लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी ठेवून देणार आहेत. तर याच्यामध्ये मी आज आत्ता म्हणजे मला माझ्या सासूबाईंनी हे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून दिलेले होते, तर ते मी याच्यामध्ये आता ट्रान्सफर करते. म्हणजे याच्यामध्ये मी काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी जरी ठेवल्या आणि त्याचं त्याला विचारून जरी दिलं तरी तो नेहमी टिफिन खाऊन येईल. त्यासाठी मी हे सगळं करते. आणि ड्रायफ्रूट्स देखील मी कधीतरी त्याला स्नॅक्स देते, म्हणजे आपलं फरसाण वगैरे, आणि कधीतरी ड्रायफ्रूट्स देते. कारण मुलांना दरवेळेस आपण म्हटलं की तुम्ही हेल्दी खा तर मुलं नाही खात, त्यांना कधीतरी वेगळं पण लागतं. त्यासाठी मी इथे आहेत ना अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत, म्हणजे दोन्ही दिसतील त्याला. त्यासाठी मी ह्या बरण्या इथे ओट्यावरती जो मी आता नवीन शेल्फ लावलेला आहे ना त्याच्यामध्ये ठेवायला घेतलेल्या आहेत. तर बघा ह्याचं जे झाकण आहे ना हे खूप छान वाटतं. जनरली मी प्लास्टिक सेक्शनमध्ये जात नाही, पण मला एक नवीन आयडिया आली की हा जो माझा शेल्फ आहे ना याच्यावरती सगळं काही आपण व्हाईटमध्ये ठेवूया. त्याचसाठी मी या बरण्या घेतल्या. म्हणजे ह्या ज्या बरण्या आहेत त्या रफ अँड टफ आहेत, फायबरच्या आहेत म्हणून, आणि सगळं काही विजिबल होतं. आणि त्यानंतर याचं जे झाकण आहे ते व्हाईट कलरमध्ये आहे, म्हणजे या शेल्फवरती हे खूप छान दिसेल. तर पूर्ण लुक तर मी तुम्हाला दाखवेनच की माझी जी शेल्फ आहे ती कशी दिसतीये.
तर ही जी शेल्फ आहे ना ती मी पहिली रिकामी करून घेते, कारण तुम्ही बघितलं तिथे माझी खिडकी आहे आणि याच्यावरती बरीच डस्ट आता जमा झालेली आहे. मी बरेच दिवस झाला आहे ना ही क्लीनच केलेली नाही आहे. हे जेव्हा चहा साखरेचे डबे ठेवले होते तेव्हा मी क्लीन केली होती आणि आत्ता 15-20 दिवसांमध्ये याच्यावरती इतकी धूळ जमा झालेली आहे आणि व्हाईट आहे, त्याच्यामुळे मेंटेन करायला लागतं. इथे हे जे मी आत्ता नवीन चहा साखरेचे जे बरण्या ठेवलेल्या आहेत त्याचा Vlog मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर एक कमेंट आली होती की खूप वजन आहे. तर सिरामिक्सच्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या थोड्याशा वजनदारच असतात आणि जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं सिरामिक्स घ्यायचं असेल तर त्याची कॉस्ट देखील तशीच असते. 1200 रुपयाला तुम्हाला 3 सिरामिक्सच्या बरण्या मिळतात, म्हणजे त्या थोड्याफार वजन तर असणारच, पण दिसायला तुम्ही बघू शकताय खूप छान दिसतात या. तर हे असं काही गोष्टी ज्या आहेत ना त्या मला म्हणजे वाटतात की तुमच्यासोबत शेअर कराव्या, त्यामुळे मी शेअर केलेली आहे. ह्या वजनदार आहेत, पण इतक्या छान क्वालिटीच्या आणि इतक्या स्वस्त अशा 3 बरण्या तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या. तर इथे ह्या माझ्या ज्या नवीन बरण्या आहेत त्या मी ठेवून घेतलेल्या आहेत. तर ह्या आहेत ना मी 4च घेतलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की इथे मी 6 घ्याव्या, म्हणजे एका लाईनमध्ये 6 बरण्या ठेवता येतील आणि 2 बरण्यांमध्ये ड्रायफ्रूट्स देखील मला ठेवता येतील. जे 2 ड्रायफ्रूट्स त्याला आवडतात ते मी इथे 2 बरण्यांमध्ये देखील ठेवू शकते. तर इथे असा छान असा लूक आलेला आहे आणि इथे मी अजून मग जर घेतल्या अजून 2 तर त्या इथे मी ठेवेन, पण आत्ता इथे रिकामं वाटत होतं म्हणून मग मी हे जे 2 कप आहेत तेच ठेवलेले आहेत, बाकी काही नाही. तर ह्या पूर्ण कॉर्नरमध्ये जर तुम्ही नीट बघितलात तर तुम्हाला पूर्ण कॉर्नरमध्ये व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिसेल, व्हाईट आणि वुडन कॉम्बिनेशन. इथे मी पॉट देखील जो आहे ना तो चेंज केलेला आहे, म्हणजे प्लांटर जे आहे ते चेंज केलेलं आहे आणि हा असा पूर्ण जो कॉर्नर आहे तो दिसतोय. तर हा कसा वाटला आणि हे नवीन किचनचं मेकओव्हर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
तर हा जो लॅम्प आहे ना, त्याच्याबद्दल मला बरेच प्रश्न आले की लॅम्प खरंच खूप छान दिसतोय. तर बघा, आयकियामध्ये हा म्हणजे स्वस्त आहे असं म्हणेन, कारण लॅम्प असा अँटिक लुकमध्ये तुम्हाला इतका स्वस्त असा मिळणार नाही, त्याच्यामुळे मी घेतलेला आहे. तर लॅम्प जे आहेत ना, हे मला असे आवडतात. म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी एक आहे लॅम्प, पण तो बंद झालेला आहे, तर त्याला रिपेअर देखील करता येत नाही. त्याच्यामुळे लॅम्प वगैरे जे आहेत ना, ते ऑनलाईन जरी तुम्ही बघितलेत तरी व्यवस्थित क्वालिटी बघून घ्या. मी जनरली ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, ह्या दुकानात जाऊनच घेते. तर हा असा जो अँटिक लुकचा लॅम्प आहे तो मी आयकियामधून घेतलेला आहे. तर माझी मम्मी आहे ना, बरेच असे बॉब्या तुम्हाला माहिती असतील, त्या बऱ्याच घेऊन आलेली आहे पॅकेट्स. खूप दिवसांनी मी आता ते खाते आहे. तर ते तळून घेते, कारण आता आरुषचा स्कूलमधून यायचा टायमिंग झालेला आहे. त्यामुळे मी आत्ता गरम गरम त्याच्यासाठी तळून घेते. आणि त्यानंतर आहे ना, मला बऱ्याच व्हिडिओजच्या खाली एक कॉमन कमेंट आलेली आहे की तुम्ही केसांना कोणती ट्रीटमेंट केलेली आहे. तर मी आहे ना, केसांना बऱ्याच ट्रीटमेंट केलेल्या आहेत. म्हणजे मला वर्षातून एकदा तरी कोणती तरी हेअर ट्रीटमेंट करायचीच असते, कारण माझे जे केस आहेत ना, ते फ्रीझी आहेत. मी केसांना केरॅटिन करून पाहिलेलं आहे. केरॅटिनने खूप छान केस होतात. म्हणजे एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे ती आणि केसांना टेक्स्चर खूप छान येतं, केस छान शाईन होतात. तर मी केरॅटिन भरपूर वेळा केलेली आहे. मी एकदा स्मूथनिंग केलेलं आहे आणि एकदा स्ट्रेटनिंग देखील केलेलं आहे. जेव्हा मी लंडनला गेली होती तेव्हा मी स्ट्रेटनिंग केली होती केसांची आणि त्यानंतर मी केरॅटिन बऱ्याच वेळा केलेलं आहे, कारण त्याच्याने माझे केस खूप छान होत होते, म्हणजे शाईन येत होती केसांना. तर मला त्याचमध्ये थोडासा असा स्ट्रेटन लुक हवा होता, कारण केरॅटिनमध्ये केस स्ट्रेट होत नाहीत, तर मला थोडासा स्ट्रेट लुक देखील हवा होता. तर आत्ता आहे ना, नवीन नॅनोप्लास्टिया म्हणून एक नवीन ट्रीटमेंट आलेली आहे की ज्याच्यामुळे केसांना प्रोटीन देखील मिळतं आणि केसांना थोडेसे स्ट्रेट देखील लुक येतो. तर मी नॅनोप्लास्टिया ही जी नवीन ट्रीटमेंट आहे ती केलेली आहे. बोटॉक्स देखील त्यांनी मला रेफर केलं होतं, पण मी बोटॉक्समध्ये त्यांनी सांगितलं की तुमच्या केसांना प्रोटीन तितकं मिळणार नाही. ह्या दोन्ही पण ट्रीटमेंट ऑलमोस्ट सेम आहे, फक्त जे केमिकल्स यूज केलेले आहेत ना ते नॅनोप्लास्टी आणि बोटॉक्सचे वेगळे वेगळे आहेत. त्याच्यामुळे नॅनोप्लास्टियामध्ये थोडंसं जे प्रोटीन ट्रीटमेंट आणि केसांचा जो शाईन आहे ना तो थोडासा जास्त येतो, त्याच्यामुळे मग मी नॅनोप्लास्टिया चूज केलं. तर ही जी ट्रीटमेंट आहे ना ही परमनंट नाही आहे, याला परमनंटच म्हणतात, पण 40 वॉशपर्यंत तो जो केसांचा जो शाईन आहे ना तो राहतो. आणि मेन म्हणजे आपल्या सगळं ग्रोथवरती डिपेंड आहे. आणि हां, तुम्ही कोणतीही ट्रीटमेंट केलीत तर, कितीही प्रोटीन ट्रीटमेंट केलीत तरी केसांचा हेअरफॉल जो आहे तो ट्रीटमेंटमध्ये थोडाफार राहतो, पण मला सवय आहे पहिल्यापासून करायची, त्याच्यामुळे मग मी करते. तर चला मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.